शेवगांव येथील प्रवाशाची सोन्याची चेन चोरणारे दोन आरोपी 55,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. नंदकुमार दामोदर साबळे हे 22 नोव्हेंबर रोजी स्टेट बँक शेवगाव या ठिकाणी आणि भाजी बाजार शेवगाव या ठिकाणी जाऊन घरी जात असताना त्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीची 35,000 रुपये किमतीची 13 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन फिर्यादीच्या नकळत चोरी केली. अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाकिटमारीची घटना घडल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक नेमून कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शेवगाव परिसरामध्ये CCTV footage तपासून आरोपींची माहिती काढत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हेगार मुदस्सर सादिक सय्यद आणि रंगनाथ गायकवाड यांनी केली असून ते पुन्हा चोरी करण्यासाठी पाथर्डी जुने बस स्टँड येथे आले असल्याबाबत माहिती मिळाली. पोलीस पथकाने पाथर्डी जुने बस स्टँड या ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता पाथर्डी जुने बस स्टँड या ठिकाणी दोन इसम संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांची चौकशी केली असता मुदस्सर उर्फ मुज्जू सादिक सय्यद, रंगनाथ दिलीप गायकवाड असे असल्याचे त्यांनी सांगितले. सदर आरोपींची झडती घेतली असता झडतीमध्ये 55,000 रुपये किमतीचे 10 ग्राम वजनाची सोन्याची चेन मिळून आली. सदर चेनबाबत विचारपूस करताना त्यांनी सदरची चेन शेवगाव या ठिकाणाहून चोरून आणली असल्याचे सांगितले. त्यांना पुढील तपासाकामी शेवगाव पोलीस ठाणे या ठिकाणी हजर करण्यात आले असून पुढील तपास शेवगाव पोलीस करत आहेत.